मनोज जरांगेंनी सरकारला दिलेला अल्टिमेटमचा आज शेवटचा दिवस. जरांगे आणि सरकारच्या भूमिकेकडे राज्याचं लक्ष. आज जरांगेंच्या शांतता रॅलीचा छत्रपती संभाजीनगरमध्ये समारोप. काँग्रेसची 8 मतं फुटली तर नाना पटोले यांची कबुली. क्रॉस वोटिंग करणाऱ्यांना लवकरच बाहेरचा रस्ता दाखवणार, नाना पटोले यांचा इशारा. विधान परिषदेच्या निवडणुकीत फुटलेल्या आमदारांना 100 कोटींचा निधी आणि 5 कोटींची ऑफर, आमदार जितेंद्र आव्हाड यांचा मोठा दावा. विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे 9च्या 9 उमेदवार विजयी. महाविकास आघाडीच्या एक उमेदवाराचा पराभव. शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव, फक्त 12 मतं. तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर मोदी पहिल्यांदाच मुंबई दौऱ्यावर. मोदींच्या हस्ते विविध विकास कामांचं आणि पायाभरणी करत यावेळेस लोकार्पण देखील केलं जाणार. IAS Pooja Khedkar प्रकरणाचा पहिला अहवाल मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्याकडे सादर. शेतकऱ्याला धमकावल्याप्रकरणी खेडकर यांच्या आईवरही गुन्हा दाखल. नाशिकच्या आडगाव परिसरात भीषण अपघात. ट्रक आणि कारची समोरासमोर धडक. कारमधील चौघांचा मृत्यू तर ट्रक चालक गंभीर जखमी. पावसाळ्यातही चाळीसगावमध्ये 21 गावांना दुष्काळाच्या झळा. पावसाळ्यातही 21 गावांना 28 टँकरनं पाणी पुरवठा. गिरणा धरणात 11% पाणीसाठा शिल्लक. मुंबईसह ठाणे पालघरला अतिमुसळधार पावसाचा इशारा. दादर, सायन, माटुंगा, वांद्रे परिसरात मुसळधार पाऊस. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर उद्या मेगा ब्लॉक घेतला जाणार. मध्य रेल्वेवर ठाणे ते दिवा दरम्यान तर हार्बर लाईनवर कुर्ला ते वाशी दरम्यान असणार मेगा ब्लॉक.